नमस्कार भावांनो बहिणींनो, काल मी थोडी बाहेर गेलते तर बाहेरचे थोडं हेडो काढून आणलाय. म्हणलं आता काही थोडं बाहेरचं दाखव, तर थोडं बाहेरचं काढून आणलेलं आहे. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आणि हेडो पाहा जा, लाईक करा जा, कमेंट करा जा. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आज म्हणलं चला आता थोडा आपण बाहेरून काढून आणा म्हणलं, तर मग थोडं बाहेरचं वातावरण दाखवेले म्या हेडो. तर आज हेडो नक्की बघा भावांनो बहिणींनो. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता कामं गिमं झालेत घरातले. आता हरसूच्या पप्पाची तुम्हाला तर काल सांगितलंच आहे, तब्येत बरी नाही तर ते झोपेलेत आता. आता उठल्यावर देईन त्याला नाश्ता पाणी करून. आता सगळे कामं झालेत आपले. आणि मी आणलाय बाहेरचा हेडो काढून थोडासा, तो पहा मग. आणि कसा वाटतोय तर नक्की सांगा. आणि हेडो पहा जा भावांनो बहिणींनो. पहा आता आपले सगळे घरातले कामं झालेत. आता हरसूच्या पप्पाचा राहिले नाश्ता, तर जा उठतीन तर मग नाश्ता पाणी करून देईन त्याला. पहा आता कामं झालेत आपले, सगळे कामं होईलेत. आणि आता पाहू आता कधी उठतेत हरसूचे पप्पा. आणि त्याची पण तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं ते आराम करायला सांगेले डॉक्टरनं काल, तर सांगेलच आहे म्या तुम्हाला. तर आता झोपेले, हरसू गेलाय शाळेत. आता कामं गिमं आवरले, शाळेचं आवरून दिलं त्याचं आणि तो जाईल आता शाळेत. तर आता येईन तो 12ला. आता याचे पप्पा उठतीन तेव्हा नाश्ता पाणी करून द्यावं लागन. मी मग कामं आता स्वयंपाक पाणी राहिला ते आवरून घेईन. आणि आता सगळे कपडे गिपडे सगळे कामं झालेत आता. आता याच्या पप्पाचीच वाट पाहायला लागली कधी उठतेत म्हणून, पण त्याची तब्येत बरी नसल्यामुळं मग ते काय उठले नाही. आता पाहीन कधी उठतेत तर. आणि असं पण त्याला बरं वाटाना, ते तिचं भरेले ते दांड त्याचा ताटल्यासारखा झालाय, त्याच्यामुळं डॉक्टर म्हणे तुम्ही 10 दिवस आराम करा. तर थोडा करतेत आराम सकाळून सकाळून आणि संध्याकाळच्या टायमाला कामावर जातेत. आता लगे मई चहा होईल, आता मी चहा पाणी झाली मई. हरसून काय आज चहा घेतली नाही, आज काय त्यांना नाश्ता करून पण नाही गेला. मै ना म्या केलाय नाश्ता पाणी, बिस्किट खाल्लेत म्या चहा. आणि राहिलाय हरसूच्या पप्पाचा नाश्ता. आता गोळ्या औषध घ्यावं लागन त्यायला. त्याची चालली आता झोप. आता उठतीन आरामानं. आज काय मी त्याला उठवणार नाही आता. जा उठतीन तेव्हा त्याला असं काय बरं नाही, नाही तर ते झोपत नसते. सकाळी 5 वाजता कामावर जावं लागतंय त्याला, तर लवकरच उठते ते. आता म्हणलं थोडासा हिडो काढा म्हणलं आणि लगेच मग स्वयंपाकाला लागाव. आणि असा पण लय उशीर होतोय मला, आता घरातले कामच संपत नाही, त्याच्यामुळं हेडो टाकायला उशीर होतोय. नाही तर माझ्या गावाकडं इकडं पहिला 7चा टाईम होता, पण आता लय उशिरा हेडो येतोय ना, असं पण नेटवर्क पकडत नाही त्याच्यामुळं.
म्हणून मला उशीर होतोय. आणि आता हेडो यायला मला उशीरच होतोय. तर भावांनो बहिणींनो, हेडो पाहा जा आणि कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोण्या कोण्या गावाहून पाहता तर ते पण कमेंटमध्ये सांगा भावांनो बहिणींनो. आणि लाईक करा जा, कमेंट करा जा, हेडो कसे वाटते तर ते सांगा तुम्ही मला. आता स्वयंपाक करायचा आहेस मला आता, पण थोडं थांबून करायचं आहे स्वयंपाक. आता जास्त टाईम काय झाला नाही म्हणा एवढा. आता करावं लागेल मला स्वयंपाक पाणी. आणि हरसूचे पप्पा उठले तर मग त्या नाश्ता पाणी बनवून देईन आणि मग चालू मग घरातले कामं. आता सकाळचे कामं झालेत, आता राहिलाय स्वयंपाक पाणी, तर मग करून घेईन आता स्वयंपाक पाणी. त्याची तब्येत बरी नाही तर ते झोपेलच आहेत, आहे का. लय थंडी आहे इकडं पण, थंडीत तशी आहे. गावाकडं पण थंडीच आहे. आता गावाकडं तुरीचे कामं चालू आहेत. आता आई बाबा पण तूर काढायला लागलेत. आता तूर काढणं सुरू आहे वावरात पण सुरूच आहेत आता कामं म्हणायचे. आता वावरातले कामं सुरू झाले. अजून काय हरभरा आलं नाही, उशिरा पेरेले त्याच्यामुळं मग काय हरभरा आलं नाही. बाबाचं लय म्हणजे त्याला लगे आता शिमगा पाडवाच येईन, म्हणजे लगे उन्हाळ्यातच येणार आहे, म्हणजे लय उशीर होणार आहे, ते उशिरा येणार आहे जास्त हरभरा, उशीर होणार आहे आता हरभरा काढायला. चालल्यात त्याच्या आता तुरी काढणं, शेतीतले कामं आल्याल्या आल्याल्या तुरी काढायला लागले. तर आता उशीरच, आता पाऊस पाणी नव्हता त्याच्यामुळं मग उशिरा मालं पाणी निघलेत. आणि असे पण समजा तुरीला तर होतोयच म्हणायचा उशीर. पहा आता आपले सगळे कामं व्हायलेत घरातले, कामं आवरून बसेले मी. मी हरसूच्या पप्पाची वाट पाहायला लागले कधी उठतेत, मग त्याचा नाश्ता पाणी करून द्यायला टेन्शन नाही. आता उठतीन ते, अशी पण तब्येत बरी नाही त्याच्यामुळं. हे आपले कामं झालेत आता सगळे घरातले, आहे का. कामं करून बसत असते मी, पटपट कामं आवरते. अशी पण लवकरच उठावं लागते त्याच्यामुळं मग कामं पण लवकर होते. 11-12च्या टायमाला चालतेत मग कामं, स्वयंपाक पाणी तवा. मग आता सकाळी समजा थोडा आराम असतोय, मग नंतर स्वयंपाक पाणी करायचा. हरसू येतोय मग शाळेतून. आता पाहू हरसूचे पप्पा कधी उठतेत. हे कामं झालेत आता सर्व. रूम साफ करावं म्हणलं सक्रातीची, पण आता हरसू पण काय आता मदत नाही करू लागत. आता त्याचं 10वीचं वर्ष आहे आणि असं पण मी त्याला बेजार नसते करत, पण याचे पप्पा घरी असते म्हणलं खडंधडं होतंय, मग रूम साफ करायला लागलं. त्याच्यामुळं मग म्या म्हणलं आता आता काय साफ करायचं नाही, आता त्याला डॉक्टरनं आराम सांगितलाय तर करावं लागन लवकरच रूम साफ करावं लागन म्हणा मला. अशी काय धूळ नाही झाली, पण म्हणलं सण यायला लागलाय सक्रातीचा तर साफसफाई करावं आता घराची, करावं लागन आता. पुन्हा लवकर उठावं लागतंय, सकाळची घाई राहते शाळेची. आणि असं पण लवकरच उठावं लागतं याच्या पप्पाला पण.
तब्येत बरी नाही म्हणून झोपेलेत. आता आवरून घेतलेत आता कामं गिमं. आणि म्हणलं मग आता कामं गिमं आवरून घ्यावा पटपट. तर लवकरच आवरले. तर आता त्याची राहिली आंघोळ. आज करतीन ते आंघोळ. 2 दिवस नाही चांगली होती, डॉक्टरनं त्या पट्ट्या लावेल होत्या, मालिश करेल होती म्हणून पाठीची. आज करतीन आंघोळ. आता त्याला थोडं थांबून उठवीन मी. सकाळचा टाईम आहे ह्यो. पूजापाती झाली, आता पटापट आवरून घेत असते. आणि कपडे सुकू नाही राहिले, आभाळ आभाळच आहे इकडं, पण कपडे सुकत नाहीत, मग त्याच्यामुळं घरात टाकावं लागतात काही कपडे. थोडं लहान दोरी बांधिले, जाडे कपडे असले तर आता ऊन नाही, आभाळ पाणी यायला लागले इकडं, लय आभाळ येत आहे, त्याच्यामुळं कपडे सुकत नाही. मग जे जे नाही सुकले ते मग घरात टाकत असते. आणि रात्रीच्या टायमाला काय बाहेर ठेवत नसते कपडे, लय खबूतर येतात, घाण करतात कपड्यावर, त्याच्यामुळं. भावांनो बहिणींनो, कसे वाटतात हेडो तर नक्की सांगा. तुम्हाला किती बाऱ्या सांगते, कसे वाटतात तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. आता संपलेले आहेत आपले सर्व कामं, कामं गिमं झालेत आता. आता काय जास्त कामं राहिले नाही राहिले. आता हरसूच्या पप्पाचा नाश्ता तर उठल्यावर आता बनवून देईन भावांनो बहिणींनो त्याला नाश्ता मी. भावांनो बहिणींनो, पहा तुम्हाला आज मी बाहेरचं वातावरण दाखवायला लागले. आता मी थोडी बाहेर आले, म्हणलं दाखवा तुम्हाला. घरातलं घरातच दाखवते, किती दिवस झाले. पहा. बाहेरचं आहे तरी पण एवढं नाही दाखवलं. शांत वातावरण आहे गल्लीत, पण आता सगळे झोपलेत दुपारचे, जास्त झोपतेतच इकडं 2च्या टायमाला. पा, जास्त नाही मोठ्यानं बोलू राहिले, सगळे असल्यामुळं आरामानंच बोलायला लागले. पाय कसं वातावरण आहे. थोडं बाहेरचं पण दाखवते मी तुम्हाला आता. मशीनमध्ये येईल मी इकडं, साड्या हे टाकेलेत तर म्हणलं चला आता तुम्हाला थोडं बाहेरचं दाखवा, तरी रोडवरचं नाही दाखवायला लागले. बाहेरचं दाखवते मी थोडं तुम्हाला आता कसं वातावरण आहे म्हणून. पाहू कसं आहे रोडचं. इकडं पहा.